नमस्कार, मी डॉक्टर नीना बोराडे, आरोग्य अधिकारी, पुणे महानगरपालिका. आरोग्य विभाग महानगरपालिका पुणेतर्फे सर्व नागरिकांना नम्र आवाहन करण्यात येते की जीबीएसच्या नियंत्रणासाठी केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रतिबंधात्मक व उपचारात्मक उपाययोजना करण्यात येत असून रुग्णसंख्या सद्यस्थितीत कमी होताना दिसत आहे. जीबीएस म्हणजेच गुलियन बारी सिंड्रोम हा काही खूप गंभीर स्वरूपाचा किंवा नवा आजार नसून या आजाराचे रुग्ण अगदी सगळीकडेच काही प्रमाणात नेहमीच आढळत असतात. जीबीएस हा विविध जीवाणू किंवा विषाणू यांच्या संक्रमणानंतर किंवा कोणतेही मोठे ऑपरेशन, लसीकरण इत्यादीनंतर 2 ते 3 आठवड्यापर्यंत होणारी गुंतागुंत असते. यामध्ये मृत्यूचा धोका खूप कमी असून रुग्ण बरे होण्याचे प्रमाण हे साधारण 90% पेक्षा जास्त असते. त्यामुळे सद्यस्थितीत पुणे येथे काही प्रमाणात रुग्ण आढळत असले तरी नागरिकांनी घाबरून न जाता फक्त सतर्क रहा आणि काळजी घ्या. अशा आजारापासून संभवणारा धोका टाळण्यासाठी योग्य ती काळजी घ्या. पिण्यासाठी स्वच्छ व शुद्ध पाण्याचाच वापर करा. क्लोरिनेटेड पाण्याचा वापर करा. तसेच पाणी चांगले उकळून व थंड करून मगच पिण्यासाठी वापरा. घरातील साठवलेले पाणी आपले हात व इतर माध्यमातून दूषित होणार नाही याची काळजी घ्या. आपण खात असलेले अन्न हे स्वच्छ, ताजे व चांगले शिजवलेले असल्याची खात्री करा. अन्नपदार्थ हाताळताना प्रत्येक वेळी हात साबण व पाण्याने स्वच्छ धुवा. तसेच जेवणापूर्वी व शौचालयानंतर हात साबण व पाण्याने स्वच्छ धुवा. कच्च्या भाज्या व फळे यांचा वापर करण्यापूर्वी प्रत्येक वेळी ती स्वच्छ व भरपूर पाण्याने धुवून घ्या. चिकन व इतर मांसाहारी पदार्थ हे कच्चे किंवा अर्धवट शिजवलेले न खाता ते पूर्णपणे चांगले शिजवून मगच खा. वैयक्तिक स्वच्छता पाळा. चांगला सकस आहार, व्यायाम, योग्य विश्रांती इत्यादीद्वारे प्रतिकारशक्ती चांगली ठेवा. श्वसनाच्या आजारांचा संसर्ग टाळण्यासाठी मास्कचा वापर करा. तसेच हातापायामध्ये अचानक व पटकन वाढत जाणारा लुळेपणा जाणवल्यास किंवा हातापायात सतत मुंग्या येणे, श्वास घेण्यास व गिळण्यास त्रास होणे, विशेषतः अशी लक्षणं जर कुठल्या इन्फेक्शन व आजारानंतर 2 ते 3 आठवड्यात जाणवत असतील तर अशी लक्षणे आढळल्यास तात्काळ नजीकच्या वैद्यकीय केंद्राशी संपर्क साधा. स्वस्थ रहा, निरोगी रहा.